नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील घडामोडी कल्याण जिल्हा प्रमुख गटाचे धनंजय बोडारे यांच्या वतीने एक दिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन जिल्हा प्रमुख कल्याण उभाटा गटाचे धनंजय बोडारे महाराष्ट्र शासन तहसीलदार कार्यालय व शासन तहसीलदार कार्यालय उल्हासनगर चार येथे आयोजित करण्यात आले या दाखले वाटप शिबिरामध्ये रहिवासी स्थानिक वास्तव्याचा दाखला रेशन कार्ड संजय गांधी निराधार योजना मतदान कार्ड आधार कार्ड उत्पन्नाचा दाखला जातीचे प्रमाणपत्र वय राष्ट्रीव व अधिवास दाखला आयुष्यमान भारत कार्ड ज्येष्ठ नागरिक दाखला असे अन्य प्रकारच्या दाखल्यांचे शिबिर आयोजित करण्यात आले होते या कार्यक्रमास विभागातील नागरिकांनी एक चांगला प्रतिसाद दिला धनंजय बोडारे यांच्या वतीने सतत त्यांच्या परिसर व विभागामध्ये लोकांच्या हितासाठी मोफत कार्य करण्यात येते आरोग्य शिबिर रक्तदान शिबिर विद्यार्थ्यांना मदत करणे असे अन्य प्रकारच्या सेवा रुग्णांना उपचारासाठी मदत करणे अशा प्रकारची सेवा सतत धनंजय यांच्याकडून सुरूच असते एक आवश्यक बाब म्हणजे माणूस जिवंत असला तरी त्याचं सर्टिफिकेट असले जिवंत असल्याचा दाखला असल्याशिवाय त्याला त्या सुविधा मिळत नाही म्हणजे हयातीचा दाखला सुद्धा लागतो म्हणजे माणसापेक्षा कागद महत्वाचा असतो आणि दहावीचे बारावीचे निकाल लागल्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना प्रवेश घेताना लागणारे दाखले हे आवश्यक आहेत आणि ती गरज आहे म्हणून सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही या, या प्रभागापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण उल्हासनगरमध्ये शासकीय दाखले व उत्पन्नाचा असेल वी जे एन टीसाठी जातीचा दाखला असेल संजय गांधी निराधार योजना श्रावणबाळ योजना त्यानंतर लाडकी लेख राशन कार्ड ज्येष्ठ नागरिक निवडणूक कार्ड आणि आधार कार्ड अपडेटेश अपडेशन अशा प्रकारचे सर्व दाखले या ठिकाणी दिले जातात जेणेकरून लोकांना त्यासाठी तहसीलदार कचेरी रेशन ऑफिस किंवा सरकारी हॉस्पिटल इकडे जायची गरज पडत नाही आणि दहा वेळा धक्के सुद्धा त्यांना मिळते कारण कागदपत्रांची पूर्त असते यांना त्यांना काउन्सिलिंग मार्गदर्शन आणि तात्काळ दाखले मग आधार कार्ड अपडेटचे असेल नवीन असेल अशा प्रकारचे सर्व दाखले या ठिकाणी देतोय सकाळपासून या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे लोकांची प्रतिसाद म्हणजे लोकांना आवश्यक होतं गरज होती लोकांची आणि शासकीय दाखले देताना चार वेळा तिकडं जा ये वेळे वेळेचा सुट्टी काढा आणि खर्च हा सर्व वाचवण्यासाठी सर आम्ही दरवर्षी या ठिकाणी या दाखल्यांचं मोफत किंवा इथं देण्याचा उपक्रम राबवतो मी सर्व मग संजय गांधी गांधी निराधार योजना असतील आय पी लेक लाडकी त्यानंतर श्रावण बाळ योजनेचे सर्व तहसीलदार कचेरीचे सरकारी कार्यालयाचे आणि रेशनिंग ऑफिसचे या सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी सरकार खऱ्या अर्थाने आपली दारी नाही तर सरकार नुसतं घोषणा करून सरकार आपल्या दारी आणि सर्व कर्मचारी सर्व अधिकारी कर्म हे लोकांच्यासाठी काम करतात ते त्यांनी दाखवून दिलेले आणि म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो आणि लोकांनी याचा लाभ घ्यावा अधिकारी आताच डॉक्टर आले बघा ज्येष्ठ नागरिकसाठी लोक लो अधिकारी काम करायला फक्त त्यांना सहकार्य चांगल्या प्रकारचं द्या आणि चांगली सुविधा घ्या पुन्हा सर्व खास करून विद्यार्थ्यांना दहावी आणि बारावीमध्ये पास झाले त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रवेशासाठी कुठे अडचण असेल तर आम्ही दिवसरात्र त्यांच्यासाठी हजर आहोत एवढंच या ठिकाणी धन्यवाद महाराष्ट्र महाराष्ट्रात अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल लायकन लावायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया या ठिकाणी या तोपर्यंत तो धन्यवाद